In audio.
या किल्ल्यावरती जास्तीत जास्त मित्रांनो पाहायला मिळाल्यानंतर मला पाण्याचे टाके पाहायला मिळतील. इकडे बघताय बघा, हे बघा आता इकडे बुरुजावरती थांबलो आहे आणि सर्व आता फोटोशूट करतायत. हे बघा मंडळी, पाण्याची विहीर किती खोल आहे. मित्रांनो, आजची सफर आहे सुवर्णदुर्ग किल्ल्याची. तुम्ही जर कधी मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असाल तर खेड हा तालुका लागतो. खेड तालुक्यापासून अवघ्या मित्रांनो 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावरती दापोली तालुका आहे. या दापोली तालुक्यापासून बस स्टँडपासून साधारणतः 16 किलोमीटरच्या अंतरावरती हर्णै हे गाव लागतं. हर्णै गावापासून मित्रांनो अगदी मोजक्याच अंतरावरती HarnaiBandar लागतं. अगदी मेन रोडपासून साधारणतः 5 मिनिटाच्या अंतरावरती. आणि ह्याच ठिकाणी मित्रांनो हर्णै बंदरावरती खूप मोठा माशांचा लिलाव देखील होतो. मित्रांनो, आता तुम्ही समोर पाहताय हा बीच आहे ना HarnaiBandar. तर मित्रांनो ह्याच ठिकाणी मित्रांनो मोठा असा माशांचा लिलाव होत असतो. मित्रांनो, कोकणातील सर्वात माशांचा मोठा लिलाव म्हणजे हर्णै बंदरातच होत असतो. ह्याच ठिकाणी मित्रांनो अगदी मित्रांनो पर्यटक देखील ह्या ठिकाणी येतात मच्छी नेण्यासाठी. आणि येथील मित्रांनो जी मच्छी आहे ना अगदी बाहेरगावी जात असते. तर मंडळी, या हर्णै बंदरावरती होड्यांचं देखील काम होतं. आणि आता आम्ही मित्रांनो आमच्या सर्वही मित्रमंडळींना आम्ही एका होडीची वाट बघतोय जे आम्हाला सोडेल सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या इथे. आता बघता इथे खूप अशी मंडळी तिकडे किल्ल्याच्या तिकडे जाण्याच्या तयारीत आहेत, पण होडी नाही आहे तिथे. त्यामुळे आम्ही होडी येण्याची वाट पाहत होतो आणि खूप वेळेच्या प्रतीक्षेनंतर आता होडी आलेली आहे. आम्ही आता एका होडीमध्ये 10 ते 12 जण बसलो आहे, बघताय. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कदाचित दिसणार नाही, पण आम्ही 10 ते 12 जण आहोत. सर्व खूप छान प्रकारे असं एन्जॉय करतील. इकडे बघताय आमचा बाबू हाय. आणि आता इथून मित्रांनो बोट सुटले. आता इथून मित्रांनो हर्णै बंदरातून किल्ल्याच्या इथे जाण्याचा जो कालावधी आहे ना ते 15 ते 20 मिनिटाचा आहे. आता बघूया, आम्ही छान असं एन्जॉय करत चाललो आहे होडीतून.
HarnaiBandar वरून आपला जी होडी तिकडे किल्ल्याच्या तिकडे नेते ना, तोच मित्रांनो होडीवाला असतो ना, आपल्याला 1 तासाचा कालावधी देतो. या 1 तासाच्या कालावधीमध्ये मित्रांनो आपण ह्या किल्ल्याची सफर करून यायची असते. आणि मित्रांनो ह्याचा जो तिकीट दर आहे ना तो प्रति व्यक्ती 200 रुपये कर असा आकारला जातो. आता काही वेळाच्या नंतर आम्ही आता जाऊ किल्ल्याच्या तिथे. समोर बघताय सुवर्णदुर्ग किल्ला. होडीतून तर खूप छोटा वाटतो, पण जवळ गेल्याच्या नंतर खूप मोठा किल्ला आहे असं म्हणतात. आता तिथे मी तर मित्रांनो फर्स्ट टाईम जातोय या किल्ल्याच्या इथे. बघताय होडीतून मित्रांनो जो दृश्य असतं ना बघण्यासारखं, अगदी खूप छान वाटतं, अगदी मनाला प्रसन्न करणार असतं. काही जणांना मित्रांनो होडीतून जातेवेळी ना भीती देखील वाटते. तिकडे बघताय समोर जे किल्ला बघून आलेले सर्व मंडळी आहेत. आता मित्रांनो सकाळचे वाजले जवळजवळ 11 आणि आम्ही चाललोय सुवर्णदुर्ग किल्ला पाहायला. इकडे बघताय सुवर्णदुर्ग किल्ला. इकडे बघताय आम्ही आता किल्ल्याच्या इथे जवळपास आलेलो आहोत. खरंच मित्रांनो अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आम्ही ह्या किल्ल्याच्या इथे आलो असेल. आता तुम्हाला मित्रांनो किल्ल्याची तटबंदी दिसते, अगदी खूप मित्रांनो मोठी दिसते आणि भक्कम वाटते. आणि ह्या किल्ल्याचा जो प्रवेशद्वार आहे ना तो आपल्याला मित्रांनो असा समोर जरी गेलो तरी दिसत नाही. आता आम्ही होडीतून सर्वजण उतरलो आहे. आता इथून अगदी 5-6 मिनिटाच्या अंतरावरती प्रवेशद्वार लागेल. आता इथून आम्ही चालत जाणार प्रवेशद्वाराच्या इथे. आता ही सर्व आमची मित्रमंडळी बघताय. इकडे बघताय काही मंडळी इथे बसले आहेत, होडीची वाट पाहत आहेत. तर मंडळी आता आम्ही सर्व उतरलोय बोटीतून आणि आता चाललोय प्रवेशद्वाराजवळ. इकडे बघताय बाकीची सर्व मंडळी पाठवून येत आहेत. आणि ऊन आहे मित्रांनो, आता जवळ 12 वाजले असतील. बाकी सर्व मंडळी येत आहेत. तर आता थेट जावे मित्रांनो प्रवेशद्वाराजवळ. तर मंडळी आता आम्ही आलोय प्रवेशद्वाराजवळ. काही बोटी मित्रांनो इथे देखील येतात. इथून उतरलं ना की इकडे बरोबर त्या प्रवेशद्वाराजवळ येतो हा. इकडे बघताय सुवर्णदुर्ग आणि आमची मंडळी सर्व येत आहेत. मित्रांनो या किल्ल्याचं प्रवेशद्वार लांबून दिसतच नाही आपल्याला, आपण जेव्हा जवळ येऊ ना तेव्हा दिसतं. आम्ही आता तिकडे उतरलो, तिथून असं चालत चालत इकडे आलो. आता घेणार सर्वांना घेणार. आम्ही जेव्हा तिकडे होतो ना तिथून वाटत होतं छोटासा एकदम किल्ला आहे, पण आता जवळ येऊन बघताय मित्रांनो किल्ल्याची तटबंदी बघताय खूप मोठी आहे. तर मंडळी आलो आहे किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ बघताय.
मारुतीचं दर्शन घ्या. तर मंडळी, प्रवेशद्वारातून आपण आतमध्येच निघालो आहे. बोरीची झाडं भरपूर आहेत. प्रवेशद्वारामधून मित्रांनो आतमध्ये आल्याच्या नंतरच लगेच इकडे बघताय पाण्याचा टाका दिसलाय, तळा आहे छोटंसं आणि बोरीची झाडं तर खूपच आहेत. हे येऊ काय?
बघा, युट्यूबचं पाठव काय पुढं?
हा मी येतोय.
युट्यूब द्या. बघू दे तर काय आहे तो. हो आहे, आपल्या शीटला पाठव. नाही नाही.
जबरदस्त.
हे मासा बघ एवढा आहे तो, बघ जा पकड सचिन. काही जाईल काय जात परत आणू.
तर मंडळी, आम्ही तिकडे खालती गेलो होतो भुयारी मार्गातून, तिथून खूप छान व्ह्यू दिसतो. आता फक्त आमचे सर्व मंडळी येत आहेत. हा प्रथम अल्पेश, हो सगळं दिसत आहेत. तर बाबू, चेचिन, अप्पे भाऊ, प्रथमेश, गणेश, गणेश नंतर रमेश दा. चला हो एक नंबर. चला व्ह्यू घेतो. आलो गोडा पाणी बघायला. इथून बघताय व्ह्यू कसला छान दिसतोय, एक नंबर व्ह्यू दिसतोय बघा. आणि मगाशी मित्रांनो तिथून भुयारी मार्गातून तिथून खाली उतरलो, तिथून बघितला तेवढा खडक दिसत होता. आणि किल्ल्याची तटबंदी बघा एकदम भक्कम, खतरनाक, एकदम खूप छान दिसतंय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मंडळी, ह्या किल्ल्यावर ना एवढं फारसे काय औषध राहिले नाही. आणि या किल्ल्यावर यायचं म्हणजे मित्रांनो एक बघायला मिळतं एक किल्ल्याची तटबंदी खूप छान आणि भक्कम आहे मित्रांनो. आणि ह्या किल्ल्यावरती ना अशी खूप अशी झाडं झालेली आहेत. आणि या किल्ल्यावरती जास्तीत जास्त मित्रांनो पाहायला मिळाल्यानंतर मला पाण्याचे टाके पाहायला मिळतील. इकडे बघताय बघा, 2-3 आहेत ना पाण्याचे टाके खालती या तळ्यात.
कुठे? त्याला ना बघ केवढं मोठं आहे, ते वेगवेगळे आहेत.
हो हो.
हा.
हा बघा, हा इथे एक तळा आहे, त्या अखंड तळाच आहे तो, हे मध्ये भिंत आहे असे वाटते. हो, आणि तिकडे एक पहिला प्रथम पाहिला तो.
मी प्रथमच येतोय.
हे बघ तीन कसे होल.
3 होल आहेत. हां, जबरदस्त. इकडून पण बघायचं, इकडून पण, इकडून पण. पण आपल्याला इथून येऊ खूप छान दिसतो. तर मंडळी, या किल्ल्यावरती ना जी बोरं असतात ना बोर, त्या बोरीची झाडं खूप आहेत. हे बघा, खूप म्हणजे खूपच बोरीची झाडं आहेत. आणि सगळीकडे मित्रांनो गवत झालं आहे. आणि आता डिसेंबर महिना चालू आहे, एंडिंग, खूप गवत झालं आहे. पाणी टाके बघा एवढे मोठे आहेत. आता आम्ही सर्व मित्रमंडळ फिरतोय ना, ते आम्ही सर्व म्हणजे किल्ल्याची तटबंदी आहे ना, त्या तटबंदीवरच मी फिरतोय सर्व. तर प्रथमच मित्रांनो मी या किल्ल्यावरती आलो, म्हणजे अजूनपर्यंत आलो नव्हतो कधी. मला तर आठवत नाही मी किल्ल्यावरती कधी आलो आहे, प्रथमच येतोय. आणि खूप मित्रांनो भारी वाटत आहे. एकदम जवळचा किल्ला असून मी त्या किल्ल्यावरती आलो नाही, सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती. बाकीच्या लांब लांबच्या किल्ल्यावरती ना मी गेलो आहे किल्ल्यांवरती. बोरं झालेच आहेत. आणि किल्ल्यावरती असे बुरुजावरून, हे बुरुज आहेत ना छोटे छोटे, म्हणजे मोठेच आहेत बुरुज, पण त्या बुरुजावरून व्ह्यू दिसतो ना अप्रतिम दिसतो. हे बघा, आता इकडे बुरुजावरती थांबलो आहे आणि सर्व आता फोटोशूट करतायत. तर मंडळी इकडे बघताय, हे काहीतरी असं बांधलेलं दिसतंय चौकोनी. तर चाललेत आमचे सर्व मंडळी आतमध्ये.
मंडळी, इथून आपले शिवाजी महाराज.
चला, काय आतमध्ये
तेव्हा चिरा वापर होता महाराजांच्या टायमाला, विचार.
शिरा.
होय.
बघ गण्या, कसं लावलेलं बघ चिर.
सिमेंट नव्हता, हा नंतर मारला त्याला.
हो, खतरनाक.
आता दिलं नाही गण्या टाकायला ऑर्डर, बाहेर तेव्हा वरती दिली लागलं असेल तेव्हा येईल.
हे बघा सर्व मित्रांनो, बघा आतमध्ये बघायला तर खूप छान आहे, पण बघा सर्व लिहिलेलं आहे याच्यावरती.
काय ते येतात ते लिहितात.
ते येतात ते लिहून जातात.
हो,
त्यामुळे तेव्हाच नाही.
उगाच लिहून ठेवतात ते.
लिपी होती ना, मोडी लिपी.
हे बघ, हे असे लिहून ठेवलेले ते
हे तेव्हाच, आताच नाही, आपलं आताच आहे.
आत्ताच हे लिहून ठेवलं ना ते. हे काय, हे बघा मंडळी, पाण्याची विहीर किती खोल आहे.
मला दे, ऊन लागतो.
गवत बघता किती झालंय ते. आलो. तर मंडळी आता आम्ही किल्ल्यावरती आहोत आणि हे बघा किल्ल्यावरून आता इकडे बघताय समोर हर्णे पाच पंढरी
उभा राहा. श्रीराम, प्रभू श्रीरामाचं.
प्रभू श्री राम मंदिर आहे तिथे. आणि तिकडे पुढे अंजारला आणि तो तिकडे ब्रिज आहे, पण इथून व्हिडिओमधून दिसणार नाही.
मंडळी, आम्ही आता किल्ल्यावरती फिरतोय आणि किल्ल्यावरती ना बोरीची झाडं भरपूर आहेत. तर आता बहुतेक आता डिसेंबर महिना चालू आहे ना, तर बोरं पण पिकायला लागली नाही, पण आता एक बोर दिसली. तर आता हे सचिनने हलवलं आहे बोल.
घरात आलं.
पडला पडला
पडला पडला.
दाखव किती बोरं भेटली,
मला एवढी उठली.
मला एवढी भेटली.
जबरदस्त.
केस पण चिकटवले.
तर मंडळी इकडे बघताय, आता आम्ही प्रवेशद्वार आहे ना तिथे आलोय. वरती बघताय, वरून तटबंदीवरून बघताय व्ह्यू.
आता माणसं येतात.
खालून माणसं येतात तिथून. चला आपण जाऊया पुढे.
प्रवेश द्वाराच्या वरती आहे.
प्रवेशद्वाराच्या वरतीच दिसतं. खालती होडी लागलेच आहेत. खूप असे पर्यटक लोक आलेले आहेत किल्ल्यावरती. आणि मंडळी या किल्ल्यावरती ना गोड्या पाण्याची विहिरी काहीतरी 7 आहेत ना, 7 आहेत ना, 7 की 5 आहेत. पण आम्हाला तर ती 4 भेटले आपल्याला, 4 बघितले आपण.
नाही
1 2 3
तिथं एका ठिकाणी किती आहेत बघितल्यास ना?
हे 2 हो
छे, दोन नाही, तीन आहेत काहीतरी.
7 आहेत. बघा मंडळी किल्ल्यावरती बघा,
इथे काय थांबून दाखव.
हे बोकड आहेत, बोकड बकऱ्या.
ही बघ एक विहीर आहे.
हे विहीर आहे ना, ही खोल आहे रे विहीर, भरपूर खोल आहे विहीर.
ह्या साईडला पण आहेत. ह्या काय
केवढी मित्रांनो ही तटबंदी आहे, 15 एक फूट होईल रुंद. ही बघा मंडळी एक तोप दिसले. हो केवढी तोप आहे,
जातो तिथं पूर्ण एक टोप दाखव, ही टोप.
दाखवली तोप ही. तर मंडळी या किल्ल्याविषयी माहिती खूप आहे, पण आपण आता व्हिडिओच्या दुरुस्त म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलं ना, त्याच्यामध्ये काहीतरी थोडी मिस्टेक झाली तर परत प्रॉब्लेम होईल. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला किल्ल्याबद्दल माहिती ऐकायला मिळेल, पण ती बॅकग्राऊंडमध्ये ऐकायला मिळेल. म्हणजे मी व्हॉईस ओव्हर देणार आहे आणि त्याविषयी मित्रांनो किल्ल्याची सर्व माहिती देणार आहे. आणि इकडे बघताय काहीतरी असं घरासारखं दिसत आहे. या किल्ल्याची माहिती तुम्हाला नक्की भेटेल मित्रांनो, थोडक्यात मिळेल. आणि या किल्ल्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे मी या व्हिडिओमध्ये. आणि काही माहिती मित्रांनो हे व्हिडिओच्या आधी तुम्ही ऐकलीसुद्धा असेल. या किल्ल्यावरती मित्रांनो खूप काही होतं म्हणजे पूर्वी. ही इमारत कसली आहे ते आपल्याला आता काय माहिती नाही,
हो,
जुनंच बांधकाम आहे.
तेव्हा पत्रा नाही, प्लास्टिक.
दगडाचा सर्व ना, दगडच आहे तो. इकडे बघताय अजून एक आम्हाला तोप दिसले. हे तोपेवरून पाय काढ जरा, तोपेवरून पाय काढ जरा. आता इकडे
बड़ी पुरानी तोप है बे.
तोप पाय बाजून करे.
पाय नाही ठेवायचं तोप्यावरती. तर मंडळी प्रत्येक असे बुरुज आहेत ना, आम्ही तिकडून आलो ना त्या प्रत्येक बुरुजाजवळ ना मित्रांनो हे बघा असे टाके बांधून ठेवलेले आहेत चिऱ्याचे. बघा त्याच्यामध्ये काय होतं काय माहिती नाही. आणि दुसरं म्हणजे बघा या बुरुजाला असे होल आहेत ना, या होलमधून हवा खूप जबरदस्त येते आणि असं फिरतोय तर एवढी हवा येत नाही. इकडे फोटोशूट. तर मंडळी आता जवळजवळ एक तास होऊन गेला असेल. आणि मित्रांनो आम्ही जेव्हा किल्ल्यावरती आलो ना, सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती संपूर्ण तटबंदी फिरलो. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर मित्रांनो आपण किल्ल्यावरती ना पाण्याचे म्हणजे गोड्या पाण्याची विहिरी देखील आहे, ते आपण काही प्रमाणात पाहिल्या. आम्हाला 5 ते 6 विहिरी दिसल्या असं वाटते मला व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. आता पुन्हा आम्ही तटबंदी फिरून पुन्हा एकदा आम्ही आलो आता प्रवेशद्वाराजवळ आलो. इकडे बघताय तो पुढे दिसेल मला व्हिडिओमध्ये. हां काय आहे स्ट्रक्चर भारी आहे ना, खतरनाक. हे आपण किल्ल्याला दरवाजे बसवायला पाहिजे ना, ते बसवतात ना ते. अरमान प्रमुख कान्होजी आंग्रे. तर मंडळी किल्ला फिरून आता आम्ही पुन्हा एकदा इकडे मित्रांनो होडीमध्ये बसायला आलो आहे. तर बघताय आमचे सर्व मंडळी इकडे आलेत आता. एक दीड तासामध्ये फिरलो किल्ला. चला थोडा आता होडीमधून थोडंसं व्हिडिओ घेऊया, छोटंसं शूट घेऊया आणि मग तिकडे पलीकडे जाऊन मग आपण बत्तीच्या इथे जाऊन व्हिडिओ संपवूया. इकडे बघताय होड्या लागलेल्या आहेत सर्व इकडे आणि माणसं येतात ना तशी होड्यांमध्ये बसून जातात तिकडे पलीकडे. चला मंडळी पुन्हा आता आम्ही तिकडे पलीकडे जायला निघालो आहे.
चला मंडळी, आता आम्ही आलो आहे पुन्हा इकडे. जिथून होड्या सोडतात ना, म्हणजे पर्यटक लोकांना किंवा इतर लोकांना किल्ला बघायला नेतात ना, तिथून नेतात. इथूनच परत आम्ही तिथे आलो आहे आता. आणि चला, आपली बोट आली किनाऱ्यावर.
1 2 3 4 5 6.
हो, चला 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 भाई, यावेळी तयारीत राहा.
आणि अपवाद आहे.
कोण?
हा पोरगा तो वडायला आला बोट.
हा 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 पोरगा. हा तो बोट आली आपली धक्क्याजवळ. चला मंडळी, आता आम्ही आलो आहे. बघा, जिथून चढलो ना तिथून परत रिटर्न आता आलो आहे. हे बघा, सर्व आमच्या मंडळी उतरत आहेत. ती घेऊ ना ती बोट. इकडे आता मंडळी आमची सर्व उतरले होडीमधून आणि इथून गेल्याच्या नंतर पुन्हा इथे आपल्या येईपर्यंत जवळजवळ 1.5 तासामध्ये रिटर्न आणतात. आणि मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला 200 रुपये पडतात. 200 रुपये तिकीट आहे न्यायचं आणि आणायचं. मंडळी आमचे सर्व आता बघताय, सर्व मंडळी आले आहेत किल्ला फिरून. सुवर्णदुर्ग किल्ला खूप छान प्रकारे आम्ही हा किल्ला एक्सप्लोअर केला. इकडे एक 4 व्हीलर आणलं आहे आणि एक 2 व्हीलर आहे. चला तर मग मंडळी, मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. या व्हिडिओमध्ये जेवढं शक्य होतं तेवढं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही दाखवलं आहे.
आणि तुम्ही पण येऊन जा.
हां, येणार मंडळी, येणार. तर मंडळी, आणि ह्या व्हिडिओमध्ये ना जास्त मी म्हणजे किल्ल्याविषयी माहिती जास्त दिली नाही, कारण बॅकग्राऊंड व्हॉईसमध्ये खूप माहिती दिली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर मित्रांनो, माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनल का नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल बटन दाबून नोटिफिकेशनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या ज्या नवीन व्हिडिओतील नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळून जाईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.